जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. नवव्या दशकातील आठवा समास देहांतनिरूपण आज आपण सुरू करूया. मागचा समास आपण विस्तृतपणे पाहिला, पण एक प्रश्न अनुत्तरित राहिला होता की पुन्हा पुन्हा बद्धाला जन्म का घ्यावा लागतो? या प्रश्नामध्ये एक अर्थ अध्यरुत आहे की जो ज्ञानी आहे, म्हणजे ज्यांना आत्मज्ञान संपादन केलं त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग आत्मज्ञानी महात्मा आणि जो बद्ध आहे त्याच्यामध्ये असा कोणता फरक राहतो की ज्यामुळे बद्धाला जन्म घ्यावा लागतो पण आत्मज्ञानी महात्म्याला जन्म येत नाही? असे अनेक विषय राहिलेले आहेत. त्याबद्दल समर्थ आता आपल्याला काय विवरण करतायत ते पाहूया. खरं म्हणजे जन्म घेणे लागे वासनेच्या संगे हे नाथ महाराजांनी सांगून ठेवलेलंच आहे. तरीही कशा पद्धतीनं समर्थ आपल्याला या विषयाचा उलगडा करून दाखवतायत ते पाहणं गरजेचं आहे. देहांत निरूपणाच्या सुरुवातीला समर्थ म्हणतात, ज्ञाता सुटला ज्ञानमते, परंतु जन्म कैसा बद्धाते, बद्धाचे काय जन्मते अंतकाळी. बद्ध प्राणी मरोन गेले तेथे काहीच नाही उरले, जाणीवेचे विस्मरण झाले मरणापूर्वी. ऐसी घेतली आशंका याचे उत्तर ऐका, आता दुश्चित होऊ नका म्हणे वक्ता. समासाच्या सुरुवातीलाच श्रोत्याचा प्रश्न समर्थांनी मांडलेला आहे. जो ज्ञानी व्यक्ती आहे, ज्याला स्वरूप साक्षात्कार झाला, तो तर जन्ममरणाच्या तावडीतून सुटला, त्याला आता पुन्हा जन्म नाही. पण बद्धामध्ये असं नेमकं काय आहे की त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो? बद्ध म्हणा किंवा अज्ञानी म्हणा, ज्याला आपण कोण हे कळलेलं नाही त्याला पुन्हा जन्म येतो ही गोष्ट निश्चित आहे. मग त्याचं असं नेमकं काय मागे राहतं की जे जन्माला कारणीभूत ठरतं? समर्थांचे शब्द पहा, बद्धाचे काय जन्मते अंतकाळी. काहीतरी उरत असलं पाहिजे जे पुन्हा जन्माला कारण ठरतं. बद्ध प्राणी मरून गेले तेथे काहीच नाही उरले असं पुढच्या ओळीत प्रश्न करता म्हणतोय. कसं आहे, देह मरण पावतो, देह भस्म होतो किंवा पुरला जातो, जे काही देहाचं होईल ते होईल, पण त्या मनुष्याचं मेल्यानंतर काहीही शिल्लक राहत नाही.
आता हे उघडपणे दिसतं आपल्याला. प्रश्नकर्ता पुढे म्हणतो, जाणीवेचे विस्मरण झाले मरणापूर्वी. ज्यावेळी देह मरण पावतो त्याच्या आधीच जाणीवही नष्ट पावते, असं श्रोता म्हणतोय बरं का प्रश्न करताना. समर्थ म्हणतात, आता याचं उत्तर ऐका, मात्र दुश्चित होऊ नका. कसं आहे, प्रश्न करून होईपर्यंत प्रश्नकर्त्याचं काम असतं बरं का. प्रश्न करून झाल्यानंतर सद्गुरू जे उत्तर देत आहेत ते शांत चित्तानं, एकाग्र मनानं ऐकणं हे सुद्धा शिष्याचं परम कर्तव्य आहे. काहीतरी आतमध्ये अस्वस्थता आहे म्हणून श्रोता प्रश्न विचारतो. शंका म्हणा, प्रश्न म्हणा, हे मार्गावरती जो चालत असतो त्यालाच पडत असतात. पण मार्गावरती चालत असलेली व्यक्ती पूर्ण झालेली असत नाही. त्यामुळे अर्थातच दुश्चित्त मन असणं हे तिथं स्वाभाविक आहे. म्हणून समर्थांना हे सांगावं लागतं की आता दुश्चित तुम्ही होऊ नका. प्रश्न विचारला ना, आता उत्तर देण्याचं काम सद्गुरू करत आहेत. त्यावेळी तरी आपण एकाग्र मनानं, चित्तानं ते श्रवण करणं गरजेचं आहे. सद्गुरू उत्तर देत असताना जर त्या उत्तराबरोबर, म्हणजे सद्गुरू उत्तर देत आहेत आणि ते न ऐकता आपल्या मनामध्ये आपण काही विचार करत बसलो, बुद्धीमध्ये तर्क लढवत बसलो, तर ते निर्मळपणे श्रवण होऊ शकत नाही. उत्तर हे अतिशय शुद्धपणे श्रवण झालं पाहिजे. त्यांना काय सांगायचं आहे ते समजून घेतलं पाहिजे. निदान एवढा तरी प्रामाणिकपणा शिष्याकडं किंवा श्रोत्याकडं असला पाहिजे. हा जर प्रामाणिकपणा नसेल, चित्त जर दुश्चित्त असेल श्रवण करताना बरं का, तर ते उत्तर नीटपणे श्रवण होऊ शकत नाही. आपले तर्क त्याबरोबर चालू राहतात आणि मग सद्गुरूंनी दिलेल्या उत्तराला काहीतरी पुन्हा देहबुद्धीतून प्रतिप्रश्न केले जातात. असं कदापि होऊ नये याची सावधानता श्रोत्यानं घेणं आवश्यक आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की तुम्ही आता दुश्चित होऊ नका, उत्तर ऐका. उत्तर सुरू झालं. पंचप्राण स्थळे सोडिती, प्राणरूप वासना वृत्ती, वासना मिश्रित प्राण जाती देह सोडून या. स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं की देहातून वासना प्राणाला घेऊन बाहेर पडते. आपला देह पंचमहाभूतांनी बनलेला आहे हे तर स्पष्टच आहे. त्यामध्ये त्रिगुण मिसळलेले आहेत हेही आपण अनुभवत आहोत. कधी आपल्याला सत्वगुणात्मक वृत्ती उठते, कधी रजोगुणात्मक उठते, तर कधी अभावानं तमोगुणात्मक वृत्तीसुद्धा उठते.
याचं मिश्रण आपण आपल्या आत अनुभवत असतो. सर्व काळी आपण समान वागत नाही. आपल्याला जेव्हा भूक लागली आहे तेव्हाच आपलं वर्तन पहा, तेव्हाची आपली मनाची चित्ताची अवस्था पहा. आपलं पोट भरल्यानंतर आपलं मन आणि चित्त कशा पद्धतीनं वर्तन करतंय तिकडे लक्ष द्या. आपल्याला कुणी मान दिला, आपला कुणी अपमान केला तर आपल्या आतमध्ये काय घडतं ते जरा जाणीवपूर्वक पहा. असं जर आपण स्वतःला पाहिलं तर लक्षात येईल की सर्व काळी आपण सारखे असत नाही. आपल्यामध्ये हे जे आंतरिक बदल सतत होत राहतात हे आपल्या गुणांमुळेच होत राहतात. त्यातूनच मग आपला स्वभाव बनत जातो आणि तो स्वभाव आजन्म आपल्याबरोबर राहतो. अशा पद्धतीनं आपलं हे जीवन सुरू आहे. स्थूल देह हालचाल करताना दिसतो, पण त्या स्थूल देहाच्या मागे एक सूक्ष्म देहसुद्धा असतो. ज्या देहामध्ये आपलं मन आहे, आपलं चित्त आहे, अंतःकरण आहे, आपली बुद्धी आहे, शिवाय आपली वासना आहे. आणि हेच सगळं शरीरातून बाहेर पडतं प्राणांबरोबर, असं समर्थ म्हणतायत. पंचप्राण स्थळे सोडिती. आपले जे पंचप्राण आहेत ते आपली जागा सोडतात. आता जागा सोडल्यावर जाणार कुठे? वासनेला जाऊन ते चिकटतात. प्राणरूप वासना वृत्ती. ही वासना आपण जन्मभर जे कर्म केलेलं आहे त्या कर्मांमधून घडत गेलेली आहे बरं का. आणि ती कर्मेसुद्धा आपल्या वासनेमुळे घडलेली आहेत. असं हे एकमेकात गुंतलेलं गणित आहे. वासना झाली कुणाला तरी पाहावं तर आपण पाहिलेलं आहे. पाहत पाहत गेल्यानं असंच काहीतरी पाहत राहावं अशी वासना आत निर्माण झालेली आहे. आपण फिरायला जातो, आपल्याला छान वाटतं. कुठेतरी आपल्या मनात येतं, वासना येते की रम्यस्थळी फिरायला जावं. तिथे गेल्यानंतर जे आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं, त्यानं ती वासना आणखी चाळवली जाते आणि मग मनुष्य पुन्हा पुन्हा अनेक रम्य ठिकाणी फिरत राहतो. खाद्यपदार्थांच्या बाबतीतही असंच आहे. एखादा चमचमीत पदार्थ आपण पाहतो, आपल्या तोंडाला पाणी सुटतं. पहा बरं का, डोळ्यांमधून वासना आत शिरली. पण ती आत नव्हती का? तर आत सूक्ष्म रूपानं होतीच. आत आपल्या आवड होतीच की चमचमीत काहीतरी खायला मिळावं. त्याला अनुकूल अशी वासना डोळ्यांच्या मार्गे आत शिरली. तो पदार्थ आपण पाहिला आणि मग ठरवलं की हा खायचाच, आणि मग त्याचा विचार करून त्या दिशेनं आपली पावलं पडायला लागली. चिंतन घडायला लागलं पदार्थाच्या चवीचं, पदार्थाच्या अनुभवाचं, आणि ते चिंतन आपल्याला पदार्थापर्यंत घेऊन गेलं.
या सगळ्याच्या बुडाशी आपली वासना आहे बरं का. पदार्थ आपण खाल्ला, अर्थातच आपल्याला आवडला, किंवा असं समजू आपण की आपल्याला पदार्थ आवडला नाही, तरीसुद्धा ते वासनेच्या ठिकाणी नोंदवलं गेलं. आपण तो पदार्थ मला आवडला नाही हे लक्षात घेऊन परत खायला जाणार नाही, पण आवडला तर जरूर खायला जाऊ. आवडला नसेल तर चमचमीत पदार्थांचा शोध सुरूच राहील, कारण आत वासना आहे. अशा पद्धतीनं कर्मामुळं वासना, वासनेमुळं कर्म आणि त्यानुसार आपली बुद्धी आणि त्यानुसार घट्ट होत जाणारा वासनेचा लेप, असा आपण आयुष्य जगत राहतो. आता इथे रम्यस्थळे किंवा अन्नपदार्थ यांचं उदाहरण दिलं, पण असं प्रत्येक भोगाच्या बाबतीत लागू आहे. प्रत्येक भोगाच्या मार्फत आपण आपली वासना चाळवत राहतो आणि अशाच पद्धतीनं एक क्षणी देहाचा अंत येतो. आणि देहाचा अंत आल्यानंतर समर्थ म्हणतायत, प्राण आपापली जागा सोडतात आणि या वासनेसकट बाहेर पडतात. प्राणरूप वासनावृत्ती वासना मिश्रित प्राण जाती देह सोडून या. किती स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं पहा. आता आपल्याबरोबर प्राणांना घेऊन ही वासना बाहेर पडली. या वासनेमध्ये आपण मिळवलेलं ज्ञान आहे, आपल्यावर झालेले संस्कार आहेत, आपण केलेली कर्मे आहेत. हा सगळा साठा त्या वासनेमध्ये लपलेला आहे आणि हा देहातून बाहेर पडतो. वायो सरिसी वासना गेली, ते वायो रूपेची राहिली, पुन्हा जन्म घेऊन आली हेतू परत्वे. दोन शब्द महत्वाचे आहेत या ओळीमध्ये, एक हेतू परत्वे आणि दुसरं वायू. वायू बरोबर ही वासना निघून जाते असं समर्थ म्हणतायत, कारण ही वासना मुळात वायुरूपच आहे. वायुरूप असलेली वासना शरीरातून बाहेर पडते. ही वायुरूप वासना वायूसारखी असल्यामुळे वायुरूपानच राहते आणि पुन्हा जन्म घेऊन हेतू परत्वे येते. एखादं मूल लहानपणी उत्तम तबला वाजवताना आपण पाहतो पहा. पूर्वजन्मामध्ये देह सोडताना प्राणांबरोबर वासना बाहेर पडली आणि त्या वासनेमध्ये तबला वाजवण्याचे संस्कार, मला तबला वाजवायचा आहे ही वासना, या सगळ्या गोष्टी लपलेल्या होत्या. त्या हेतूने पुन्हा जन्म झाला आणि मग बालपणीच उत्तम तबला तो वाजवू लागला.
परमार्थदृष्ट्या अशा जन्माला काहीही किंमत नाही. सर्वसामान्य जन्मांसारखाच हाही जन्म. व्यवहारामध्ये त्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण काय छान तबला वाजवतोय पहा एवढ्या लहान वयात, म्हणून त्याचं कौतुक होतं. पण परमार्थदृष्ट्या वासना राहिली जी पुन्हा जन्माला कारण झाली, हे एकच तथ्य शिल्लक राहतं. समर्थ म्हणतायत, कित्येक प्राणी निशेष मरती, पुन्हा मागुते जीव येती, ढकलून दिले तेणे दुखवती हस्तपादादिक. कधीकधी एखादा माणूस पूर्णपणे मरून जातो, म्हणजे त्याचा देह प्रेतरूप होतो, पण पुन्हा त्या देहामध्ये जीव परत येतो. अशी उदाहरणं जगात अनेक वेळा घडलेली आहेत. I C यूमध्ये मनुष्य मरण पावतो, पण काही मिनिटातच पुन्हा हृदयाचे ठोके सुरू होतात. एखादं ऑपरेशन सुरू असताना मनुष्य मरण पावतो, पण काही सेकंदातच पुन्हा हृदयाचे ठोके सुरू होतात. समर्थ म्हणतायत असंही घडून येतं, पण त्यावेळी समजा त्या प्रेताला आपण ढकललं तर त्याच्या हातापायांना इजा होते. का? तर जीव त्याच्यामध्ये परत आला म्हणून. याचा अर्थ असा की ती इजा उपभोगणारा, ते सगळं काही सोसणारा, सहन करणारा, अनुभवणारा आत परत आला. तो जेव्हा बाहेर गेला होता तेव्हा वासनेला घेऊन गेला होता, परत आला तेव्हा सगळ्या जाणीवेनं पुन्हा परत आला. समर्थ पुढे म्हणतात, सर्पदृष्टी जालियावरी ती दिवसा उठवी धन्वंतरी, तेव्हा ते माघारी वासना येते की. एखाद्याला सापाचं विष बाधतं नजरेनं केवळ, तेव्हा तो मरतो. तीन दिवसानंतर एखादा मांत्रिक येतो आणि ते विष उतरवतो. मरताना देहामधून बाहेर पडलेली वासना पुन्हा देहामध्ये येते, म्हणूनच तो जिवंत होऊन उठतो. हा एक दृष्टांत दिलेला आहे समर्थांनी. समर्थांना या सर्व दृष्टांतांमधून एकच गोष्ट सांगायची आहे की वासना पुन्हा जन्म यायला कारणीभूत ठरते. ती देह सोडून जाते आणि त्यामध्ये काही संस्कार असतात, काही इच्छा असतात, काही ज्ञान असतं जे पुन्हा जन्माला कारणीभूत ठरतं. एवढंच समर्थांना सांगायचं आहे. घडतात अनेक गोष्टी. देह मृत होतो, काही मिनिटांनी कदाचित पुन्हा सावध होतो. बाहेर पडलेली वासना पुन्हा आत शिरते किंवा शिरली नाही तर पुन्हा जन्माला कारणीभूत ठरते. पण या सगळ्यामध्ये एकच मुद्दा महत्त्वाचा ठरतो की ती वासना असते ज्यामुळे आपल्याला पुन्हा जन्म प्राप्त होतो. समर्थ म्हणतायत कित्येक सेवे होऊन पडती, कित्येक तयास उठविती, यमलोकी होऊन आणिती माघारे प्राणी.
सत्यवान आणि सावित्रीची गोष्ट प्रसिद्ध आहे. नवरा मृत झाला पण त्याचे प्राण यमदेवाकडून सावित्री घेऊन आली. अशाही गोष्टी घडतात. पण एक तथ्य राहतं की जरी सावित्रीनं सत्यवानाचे प्राण परत आणले तरी कालांतरानं का होईना सावित्रीही राहिली नाही देहरूपानं आणि सत्यवानही राहिला नाही. मृत्यू अटळ आहे आणि जेव्हा तो घडतो तेव्हा प्राणांबरोबर वासना बाहेर पडते, हे एकमेव तथ्य आहे. समर्थ पुढे म्हणतात, कित्येक पूर्वी श्रापिले ते शापे देह पावले, उश्रापकाळी पुन्हा झाले पूर्वदेही. पुराणांमध्ये असे दाखले पण आहेत की कित्येकांना शाप दिले गेले, त्या शापामुळं त्यांना नवीन देह घ्यावा लागला आणि उशाप मिळाला तर त्या उशापामुळं पुन्हा ते मूळच्या देहात परत आले. या गोष्टी घडतात. ही अनेक उदाहरणं समर्थ यासाठी देत आहेत कारण त्यांना एकच गोष्ट वारंवार सांगायची आहे की जो बद्ध आहे तो पुन्हा जन्म घेऊन येतोच येतो. ही जन्ममरणाची परंपरा जोपर्यंत आत्मज्ञान नाही तोपर्यंत खंडित होत नाही. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत, कित्येक बहुजन्म घेतले, कित्येक पराकाया प्रवेशले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. फुंकिल्या सरिसा वायो गेला, तेथे वायोसुत निर्माण झाला, म्हणून वायोरूप वासनेला जन्म आहे. असे कित्येक जण जन्मले, कित्येक मरण पावले, परकाया प्रवेशसुद्धा कित्येकांनी केले. या सगळ्यात घडतं काय? समर्थ म्हणतायत, फुंकल्या सरिसा वायो गेला. आपल्या शरीरात वायुरूपी वासना आहे बरं का. आता ही वायुरूप जरी असली तरी ती बाहेर पडत नाही, हे नीट पाहिलं तर लक्षात येईल. तशी आपल्या शरीराला अनंत रंध्रे आहेत, छिद्रे आहेत. नाकाला दोन भोके आहेत, कानांनाही भोक आहे, तोंडालाही भोक आहे, पण आतील हा वायू बाहेर पडत नाही. हा वायू स्थिर असतो. समर्थ म्हणतायत, त्याला फुंकलं की त्याला गती मिळते. फुंकल्या सारीसा वायू गेला. आणि मग पुढे काय होतं? तो वायू हालचाल करू लागला की त्यापासूनच प्राण निर्माण होतो आणि हा प्राण वासनामय असतो. तेथे वायोसुत निर्माण झाला. वायोसुत म्हणजेच प्राण, आणि हा प्राण वासनारूपी असल्यामुळं पुन्हा जन्म घ्यावा लागतो, म्हणून वायोरूप वासनेला जन्म आहे. समर्थ म्हणतात, मनाच्या वृत्ती नाना, त्यात जन्म घेते वासना, वासना पाहता दिसेना परंतु आहे.
आपलं मन आहे हे आपण कबूल करू की नाही? निश्चितच कबूल करू, पण मन दिसतं कुठे? त्याच पद्धतीनं वासना आहे, पण वासना दिसत नाही. आपलं मन आहे असं तरी आपण का म्हणतो? कारण वृत्ती उमटत आहेत म्हणून, मनामध्ये विचार येत आहेत म्हणून आपल्याला कळत आहे की आपल्याला मन आहे. हे जे विचार येतात, या ज्या वृत्ती मनामध्ये उमटतात, याचं मूळ वासनेमध्ये आहे. वासनेमधून ही वृत्ती मनाच्या हालचाली निर्माण होतात आणि वृत्तीमधून आणि मनाच्या हालचालींमधून वासना पोसली जाते. जसं एखादं झाड असतं पहा. आता झाड कशामुळे जिवंत आहे ती वस्तू डोळ्याला दिसत नाही, पण झाडाचं मूळ डोळ्याला दिसतं. ते जमिनीत घुसलेलं आपण पाहतो. ते मूळ घुसलं जमिनीमध्ये कारण झाडाच्या आत प्राण आहे, जीव आहे म्हणून. आत ती शक्ती आहे म्हणून मुळानं हालचाल केली. पण मुळाला जर पोषण दिलं नाही तर झाड मरून जातं. म्हणजेच आपण जेव्हा मुळाला पोषण देतो तेव्हा झाडाच्या आतील वासना पोसली जाते, झाड जिवंत राहतं. अशा पद्धतीनं वासनेचा आणि वृत्तींचा संबंध आहे. वृत्तींचं वृत्तित्व जे आहे ते अर्थातच वासनेमुळं आहे, पण वृत्तींचा जर निरोध केला नाही तर वासना पोसली जाते. हे महत्त्वाचं तत्त्वज्ञान इथं समर्थ सांगत आहेत. एक प्रकारे समर्थ आपण जीवन जगतो म्हणजे नेमकं काय करतो हे सूक्ष्मतेनं सांगत आहेत, आणि मृत्यू येतो म्हणजे नेमकं काय होतं तेही तितक्याच सूक्ष्मतेनं सांगत आहेत. एक प्रकारे मृत्यूचं केलेलं विवरणच हे आहे. पुढे समर्थ काय म्हणतात ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.